तर मित्रांनो, आपला पेडगाव हिंद केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी डॉलीकरांचा हरण्या हरण्या मित्रांनो या विठ्ठल केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे.
थोडी खाली गाडी
शेट पण आपल्याबरोबर आहेत. शेट नमस्कार, काय सांगाल आज विठ्ठल केसरी मैदानात दाखल झालाय कसं?
नमस्कार. हो, आज आलो, गेल्या वर्षी पण आलो होतो, फायनलला राहिलो होतो.
हां हां
या वर्षी पण आणि चांगल्यापैकी आज मैदान झाला होता.
हां
तर या वर्षी आम्हाला आवड होती या मैदानाला येण्याची.
बर हां
मुंबईवरून काल पुसेगावात मुक्कामी राहिलो काटकरवाडी आणि आज मैदानाला आलो.
हां हां. शेट आता आज कसं नियोजन हरण्याचं, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
आज हरण्या हाय, लखन आणि हरण्या पडणार आहे
लखन आणि हरण्या पाळणार आहे. कोणत्या गटामध्ये पाळणार आहेत?
पहिल्या गटात.
गट क्रमांक एकमध्ये.
पण आता बघू, नाना आणि स्वप्नाल जगदाले आले, जसे येतील वेळेनुसार तसा पलवण्याचा निर्णय घेऊ.
हां चालेल, ठीक आहे सर, शुभेच्छा शेठ तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकताय आपला पेडगाव हिंद केसरीचा मार्काने हरण्या आणि लखन ही जोडी तुम्हाला गट क्रमांक एकमध्येच मित्रांनो पळताना दिसेल. मित्रांनो डबल हिंद केसरी मोठा लखन आणि हा त्याच्याच दावणीचा छोटा लखन देखील या विठ्ठल केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. लखन बघू शकताय जरा मस्ती करतोय. लखन पण दाखल झाला आहे आणि छोटा लखन पण दाखल झाला आहे. कसं नियोजन आज लखनचं,
चांगलं नियोजन
कोणाबरोबर पळणार आहे?
आहे. पाहून नियोजन केले.
होय का? किती वाजता निघाला होता?
आम्ही सकाळी सात वाजता निघालो.
सकाळी सात वाजता. चालेल, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. मित्रांनो लखन पण दाखल झाला या मैदानामध्ये विठ्ठल केसरी आणि छोटा लखन पण दाखल झाला आहे. आणि डोरलेकरांचा हरणे आणि लखन ही एक टॉपची गाडी मित्रांनो गट क्रमांक एकमध्येच पळताना दिसणार आहे. मित्रांनो हिंद केसरी अर्जुन अर्जुन देखील या विठ्ठल केसरी मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. अर्जुन आराम करतोय, बघू शकताय तुम्ही मैदानामध्येच
कोण गाडी आणली तर?
अर्जुन.
नाही रे, वर्षाने.
आभार आहे. हो या, मी आता दूध पेले आता.
मित्रांनो कारोंडीकरांचा चिक्या, हिंद केसरी चिक्या देखील मित्रांनो या विठ्ठल केसरी मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकता मित्रांनो. रोख रक्कम पंचावन्न लाखाची टॉपची खरेदी. चिक्या आणि शिरसवडीकरांची रायफल ही एक टॉपची गोळी मित्रांनो आज तुम्हाला पळताना दिसणार आहे. शिवसोरीकरांची रायफल आणि चिक्या, चिक्या पण मैदानात दाखल झाला आहे या विठ्ठल केसरी मैदानामध्ये. मित्रांनो कल्याण चिंचपाडाचा लक्ष देखील या विठ्ठल केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्कार भाऊ. अ, पुसेगावला होतो, एक अर्ध्या तास आधी आम्ही निघालो.
मुक्कामी होता का इथंच?
हो, मुक्कामी बैल तिथेच होता पुसेगावला.
होय का? कोणाबरोबर पळणार आहे?
अ, आज शिवासोबत आहे.
शिवासोबत आहे का?
हां, हो, गाडी पाहिलेली ना आपली.
ह्याच्या आधी पळाली का गाडी कधी? बर,
अ, एकविरेला पण अ, दोन नंबरची मानकरी होती.
एक विरेल दोन नंबर केला होता, तीच गाडी आज पळणार आहे.
तीच गाडी आज पळणार.
चालेल, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
Thank you.
मित्रांनो, एकविरा केसरीची दोन नंबरची मानकरी जोडी आहे. थोड्या वेळामध्ये तुम्हाला विठ्ठल केसरी मैदानामध्ये पळताना दिसेल.